तिचा गमावे तो पाठीशी खाय टोला. या क्रिकेटच्या भाषेत सांगितलं जरा बरं वाटतं लोकांना, कळतं जरा. पण ते क्रिकेट एवढा आवडतो मला खेळ. मॅच लागली ना टीव्हीवर सगळेच बघत आहेत. तरुण मुलं तर बघतेतच, लहान लेकरं बघतेत, आमचे टाळकरी बघत आहेत, कीर्तनकार महाराजही बघत आहेत, महिला मंडळ सुद्धा. एका गावाला गेलो मी, त्या टीव्ही मध्ये चालला होता क्रिकेट. मी बसलो जेवायला, ती मावशीबाई चपाती आली, घेऊन आली आणि बघती तिकडं हातात चपाती, म्हणजे महाराज आउट. तिला चपातीच म्हणायचं, महाराज चपाती. पण तिकडं झालं होतं आउट. कुठं? टीव्हीत. महाराज आउट. म्हणलं बाई आउट झालं, आउट झालं त्या चपात्या. नाना प्रकारचे खेळ खेळून थकले. झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या, सर्वांच्या शिदोऱ्या आणल्या. श्रीकृष्णाने आपली शिदोरी त्याच्यामध्ये मिसळली, त्याचा काला केला. सगळे गोपाळ असे गोल बसवले, लहान लहान जवळ घेतले. तुका म्हणे असे शहाणी आदुरी बोबड्या दासा हाका मारी, काल्याचे कौल हातामध्ये घेतले, शृंगवेत्र बगलेमध्ये घेतलं, वेणू कमरेला खोला. शुकाचार्य वर्णन करतात भागवतामध्ये, बिभ्रद वेणुम जठर पटरयोः शृंगवेत्रे कक्षे वामे पाणो मसुन कवलम तत्फलानिंगुलुषु तिष्ठन मध्ये सुपरिसृतो हास्य नर्मविश्वैः स्वर्गे लोके मिशति भोजे यज्ञ भोगबालकी. पुंडरी श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज बोल भीम महाराज की जय. ज्ञानेश्वर कहे तुकिया बंधू लकरी लेले हात, काहे बराई दिखावत मोही जाणत हो प्रभुपणा तेरा समयी. काला शब्दाचा अर्थ दोन पदार्थाचे एकीकरण, अनेक अंतकरण एकत्र येणं, अनेक जातीचे लोक एकत्र येणं, अनेक विचाराचे लोक एकत्र येणं, हाच खरा काल आहे. इथं सगळ्यांना समभाव असतो. म्हणून आमचे हे टाळकरी मंडळी 7 दिवस या ठिकाणी चांगली सेवा करतायत, त्यांना धन्यवाद. पंक्तीवाले पंक्ती देत आहेत, त्यांना धन्यवाद. हनुमंतरायाची सेवा करते, कुणी स्वयंपाक करते, कुणी झाडून काढते, कुणी सडा टाकते, सगळ्यांना उल्हास असतो, सगळ्यांना धन्यवाद. आता हा कार्यक्रम संपला. गावाकडे जाताना तुम्ही जाता गावा हुर हुर जीवा.
वारकरी मंडळी गावाला निघाले, वारकऱ्याच्या अंतकरणात हुरहुर होईल, पण आमच्या हनुमंतरायाच्या अंतकरणात सुद्धा हुरहुर झाली पाहिजे, अशी सेवा केली पाहिजे. हनुमंतराला वाटलं पाहिजे माझे भक्त आता चालले, कधी लवकर येतील, अशी सेवा आपण करावी, अशी भक्ती आपण करावी, हनुमंतरायाला पसंत होईल अशी भक्ती करावी आणि हनुमंतरायाचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्राला भक्ती पसंत व्हावी आणि माऊलींना आनंद व्हावा अशी सेवा आपल्याकडून घडावी, एवढीच प्रार्थना करतो. जगद्गुरु तुकोबारायांचं भजन होईल, काही चाल वगैरे होईल, काही सूचना दिल्या जातील आणि कार्यक्रम संपेल. तुकाराम
श्री हरिभक्त परायण नवनाथ महाराज डाके, श्री हरिभक्त परायण माऊली महाराज डाके.